आठ आठ नाही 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 रांड ओ हो.
आज आपण घेणार drive zone online. तुम्हाला माहिती आहे माझ्या पुअर क्वालिटी पुअर मोबाईलमध्ये मध्येच बोंबायची जिंकलेली गेम माझी सोडायला लागायची. तर channel first of all subscribe करा, फुकटच ते भेंडी करून टाका, कुठं काय गेला सॉरी भीक मागायचं बंद करतो. तर डायरेक्ट जाऊया आपल्या गेम प्लेला हात घालूया, बकवास करण्यापेक्षा. Let's go.
तर मागल्या एपिसोडमध्ये माझ्या पुअर क्वालिटीमध्ये बँड वाजलेली भेंडी. तर आज आपण किंमत कमी रेस जिंकायचा प्रयत्न करणार आहोत. ही आपली एम के फाईव्ह सुफ्रा रिची रिच <laughs> भेंडी एक पण रेस जिंकलेलं नाही. फक्त दोन रेसमध्ये पन्नास रेस खेळले असेल तर दोन रेसमध्ये फक्त पहिला आलो. ही आपली मस्टँग शाल्बीची किट लागल्या भेंडी. याला बघा आत्ता स्किन मिळालेली. तर आपल्याला स्टार्ट करूया डायरेक्ट गच्च्यात आत गोला. Let's go bro. तर भेंडी तुम्हाला गाडीचा जरा आवाज होतो कसाही. राई राई I guess me right pronounce करतो, नाव भारी राई ब्रो. कुठलं इंजिन आहे I I don't know यात कुठलं इंजिन लागते, कसलं इंजिन आहे आई मला माहीत नाही. इंजिन स्टार्ट, थ्रोटल, कशी फ्लेम निघत्या ब्रो. रात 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 रात. हे भेंडी आज कुठली रिक्षा ओपन वर्ल्डला जाऊया पहिल्यांदा. का कल रेसिंग एक स्टार्ट मारूया, एक फक्त एक एक मारूया, बघूया निघली तर निघली. मी म्हणते ओपन वर्ल्डला जरा जाऊन येऊया. कसा कसा विषय तुम्हाला ग्राफिक्स दाखवतो भेंडी कसलं झालं ते. इनहॅन्स ग्राफिक्स विषय लोड कार्यक्रम राई. Let's go. भेंडी ह्या ह्यात पण लॅग होता पण एवढं नाही. माझा विषय काय झाला, ही गाडी मी पस्तीसपर्यंत अपग्रेड केली हां, पण विषय असा झाला की त्याचा स्पीड नाही. सहाशे किंवा पाचशे पंचावन्न, चारशे पंचावन्न का सहाशे पंचावन्न एच पी झाल्या, पण भेंडी स्पीड काहीतरी थ्री हंड्रेडपर्यंतच टच करत्या आणि ऑन रोडला नाही एवढी जाईल, दोनशे ते अडीचशे. भेंडी ग्राफिक्स बघा रे, मला माझ्या ह्याच्यावर विश्वास बसेना. मी असल्या ग्राफिक्स पहिल्यांदा गेम किती वर्षात घ्यायला लागली. विषय लोड. हा बरं वाटतं भेंडी गेम घेताना पण. भेंडी त्या हिचा मॅसेज कसा आला नाही रेससाठी. हो आत्ता म्हणलंच तर इवाचा मॅसेज आला. एवा एवा तेराच्या वर हिची प्राईज मनी जायना झाल्या भेंडी. मी पहिल्यांदा एम के फायवरच ट्राय म्हणून करा हात बसलाय माझा. मस्टँगचं काय म्हणते का, त्याला कट बसत नाही, कॉर्नर बसत नाही, ड्रिफ्ट पण बसत नाही, माझा हात नाही एवढा. आणि मस्टँग असं आवरत नाही भेंडी, डायरेक्ट जातं ढकलतच.
ओ भेंडी इत्ता आहे वय. मस्टँग पाहिजे होती रे ब्रो, चुकीचा निर्णय घेतला बरं. असं इथं कॉर्नर माराय आपल्याला हीच पाहिजे गाडी. Let's go. First टाइमच आपण फर्स्टला आलोया. बघूया आता किती उशीर टिकतोय फर्स्टला. Let's go. आईची काय बी एम डब्ल्यू आहे कुठली तरी, M K four M M M one किंवा एम टू I ती पुढली गेलेली ती भेंडी नाही सोडणार रे. तिची स्पीड अपग्रेड आहे ती बऱ्यापैकी, त्यानं अपग्रेड ट्युनिंग मारल्या तिची गाडी. आपली कुठवर जाते बघूया. कॉर्नर लय हार्ड आहे, टाकलं तिच्या आई घाला. मागं एक जण कोणतर मस्टँगवाला का कुठला तर आहे. आपलीच एम के फाय आणि बी एम डब्ल्यूची अजून एक एम वन का कुठली तर गाडी आहे मागं माझ्या. रांडेच्यानं तुम्हाला पुढे जाऊन देत नाही. ही फक्त रांडेचं गावलं पाहिजे रे मला. ह्याला तो तो ब्रो कॉर्नर काय कट कट बसायला लागला माहिती का. माझा हात सुटलाय, मी एक महिनाभर का गेम खेळायला नाही. हे केवढा लांब गेले होते रांडेचं, आईचा घोडा. एवढा डिस्टन्स कवर करायचं म्हणजे कितचा गॅप सोडला की कॉर्नर आला गावले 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 गावले. उई नाही बसणार नाही बसणार नाही बसणार. पळ प प भेंडी पोचला ते पुढं आता. हाय तेवढा डिस्टन्स आणि त्यांनी टाकला बघ मध्ये. ती काय पळवायला लागले बघ किती. आणि माझी गाडीचं ही कमी पडायला रे, दोनशेच्या पुढे जाईना झाल्या गाडी. ओ स्ट्रेट ड्रायव्हिंग असते का नाही, नाहीतर ती लॅबमध्ये ती मोठा लॅबचा हे आहे का नाही मॅप तो ब्रो, त्याच्यात शेवट गाडी पळते ही. हे रांडेचं मला गावणार नाही, मला पण माहिती कुठं पोचलाय बघ तो. आत्ता राहिले तर मला चेक पॉईंट तेवीस, ओ सॉरी चोवीस झाल्यात आता. तीन चेक पॉईंट फक्त राहिले ते. आणि तो गेला सप्लाय तुझे, त्यानं फिनिश लाईन लाईन पण क्रॉस केली रांडेच्यानं. जा जा रांडेचे, एक रेस सोडवतो तुझ्यासाठी. हा ओ ही बी एम डब्ल्यूच आहे ना, बी एम डब्ल्यूच आहे, कुठलं आहे मला नाही माहीत. ही पण बी एम डब्ल्यू नाही नाही सॉरी स्कोडा आहे बहुतेक. हो ही मस्टँग. मेनली मस्टँगला स्पीड एवढा आहे का नाही, पण कॉर्नर बसत नाही, एवढी भारी गाडी आहे ती, म्हणजे जड आहे की बासच. Let's go let's go. आता मी ती यायला पण ते मॅप जर माहिती असतं का नाही कुठं मॅप आहे त्याच्यावर ठरवायला सर कुठली गाडी चूज करायची. म्हणजे आपण ते दुसऱ्या मॅपला जाऊया, इथं मजा येत नाही पळवायला. तर रोडवर का नाही खरंग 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 करायला भारी वाटते. ए चल भेंडी मागला का नाही याला, माझा माप जुना फोन होता का नाही त्याला नुसतं मीडियम नव्हं, जराशी सेटिंग पुढे घेतली की सपला इजला फोन तापतोय, हात असा उंचा होत होता. आता कसं स्मूथ वाटायला लागले, असं काहीतरी वेगळं एक्सपिरियन्स करायला लागत. हो इथला एक बॉक्स कलेक्ट करूया. यानं पैसे मिळतात एक, त्याला काय होते असं. Let's go.
टास्कच कंप्लीट केला नाही, किती दिवस झालं. नऊ लाख सिक्स्टी सिक्स थाउजंड. त्या गाडीला म्हणजे ते बावीस लाख. ओ एवाच मेसेज आला. Let's go let's go. कुठं आहे बघूया. ही गाडी तिथं पण चांगली पळेल. ओ फक, तर मस्टँग निवडायला पाहिजे होती भेंडी. इथं स्पीड लय कामाला येते, कारण की इथं गॅप रोड तसा आहे मोठा, सॉरी मोठा <laughs> मोठा काय असते, रोड मोठा आहे भेंडी. आणि जर कुठल्या गाड्या आता मला माहीत नाही, मी मागं बघितलं नाही तर. ओ शाल्वी, शाल्बीची एक होती मस्टँग आणि पोर्शे एक. ही कुठले आहे? ओ मस्टँग आली बाई. हिच्या आईला ढकलते रांड. जर लास्टच्या कॉर्नर जर गाडी टच झाली गाडी फिरत्याच जागेवर अशी. तुला बाळा मी पुढे जाऊन देत नसतो. एक एक कवा पिन तू. अरे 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 कॉर्नर बसला नाही मला. मागणं आला कोणतर, कोणतर आलं, कोणतर आलं. चुकीचं टर्न, चुकीचं टर्न, चुकीचं गेला रांडाचं कोणतर पुढं. मस्टँगवाला जावडत येऊ नाही मला पुढे जाऊन देत, कारण की मस्टँगला ह्या रोडला तर विषय लोड पॉवर आहे आणि स्पीड पण जादा आहे एम के फायपेक्षा, त्यामुळे तो सुट्टी देणार नाही, पळवणार दा दांडा किती. आणि इथं कॉर्नरला कट टू कट दोन तीनच आहे कॉर्नर, ती फक्त जरा पाहिजे एनहॅन्स करायला लागते आपली स्पीड. आणि ह्या कॉर्नरला काही निवांत ही स्पीड लागते मग बघ, त्याने डिस्टन्स केवढा कवर केला बघ, पुढल्या ह्याला गेला तो, तर कदाचित घावल तो मला. ओ हो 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 नाही गावला ह्याच्या आईला ह्याच्या. थांब थांब, पुढे तर गावची ह्या कॉर्नरला त्याचा कॉर्नर बसत नाही. अरे shit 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 गेला. आता गेली हातात RACE आपल्या आहे. किती बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सहा. आता तिला चेक पॉईंट सहज मिळते. तो किच्च्या पुढे गेला बघ तो, सपला त्याची RACE सपली भेंडी. अशानं काही कान आपल्याला मिळणार नाही भेंडी. कुठवर पोचला बघ तो. आईचा घो यार, गाडीनं मला मी काय चालली भेंडी. मी रेकॉर्ड करायच्या टायमाला अशी एक बरोबर माझी स्किल असे कसं जातात काय कळेना. ऐन टायमाला का काय गाडी पळवता माहिती काय मी. बंबला गेला ह्यो पण चेक पॉईंट सपला तो, जिंकला भेंडी. सेकंड प्लेस माझ्या हातातनं सुटणं झाल्या. काय भंगरी खेळते भंगरी, एकदम भंगरी भेंडी. ए भेंडी एकदम एकदम गलिच्छ. एवाचा अजून एक मेसेज, ही RACE तर जिंकून धावणार भेंडी मी, प्लीज सफर करा. आता मस्टँगला घेऊया. आता बॉम्बला आता एम के फायचं ही ना म्हणजे बरं, कारण की जर जास्त कटचा असला की मस्टँग मला हातात बसल्या नाही, ती कट बसतच नाहीत मला. बघूया कुठले अवघड की भेंडी कितचा तास लावायला लागलीस. अरे बाबा उघड की आई यो इथे यार, इथं खरंच एम के फाय पाहिजे होती, आणखी कट्स बसतच नाहीत. मस्टँग एवढी जड आहे की तिथं ड्रिफ्ट मारायला गेली की डायरेक्ट जाते ते भीतीवच. कुठले कुठल्या आहे त्या गाड्या, गाड्या लई नाही तर मोठ्या खरं. डॉच बीच आहे त्या हेलकट, बी एम डब्ल्यू एक आहे, शाल बी माग आहे. ओ ही कुठली आहे ब मर्सिडीजची ती ए एम जी, नाही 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 पोर्शे करेरा आहे काय ती, ती सिल्वरमध्ये होती बहुतेक ती. ती रांडाचं पुढं जाणार, ते तिला स्पीड आहे बऱ्यापैकी. तिनं ट्युनिंग केल्या कसली बघ रांडाच्यानं, ते जाणार शंभर टक्के आपल्या पुढं. हे कॉर्नर लई घाण आहे भेटली तटली झाला का रे. पुढल्या कॉर्नरला का होतोय आता तो आलाय चिटकायला मला. अरे अरे नाही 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 नाही, अरे कुठं वर चढ, वर तुझ्या आई का वर कुठं चढवायला आहेस. गेला ह्या कॉर्नरला तो माझ्या पुढं झाला कार्यक्रम आता. अरे भेंडी ओ मर्सिडीजची नाही तर ही ह्या आहे पोर्शेच आहे ती, पोर्शे करेरा काहीतरी कुठली तरी. भेंडी कसलं गेलं बस सनकत घावल मला तशी, फक्त तिच्यासगळं माझा पण कॉर्नर चुकायला लागल्यात. भीती थडकतोय त्यामुळे तो पण थडकतोय, तो आपलं पुढं असल्यामुळे त्याला टच लागला का नाही मागणं अर्धा किलोमीटर पुढं जातोय ती माझ्या एका टचनं. त्या आईला कुठं वर गेले बघ ते झाड बिड पाडत गेले, त्याला पण एवढं ही येत नाही बरं का. र र र र र पेशंती किती चेक पॉईंट राहिलं, सतरा झालं, दहा चेक पॉईंट आता दुसरा चेक पॉईंट अठरा एकोणीस वीस झालं की. हो आहे गच्चत घावणार ते शंभर टक्के, कुठं ना कुठं तर आपल्याला शंभर टक्के घावणार. बाळा थांब रे जरा, तुला धावतो कसं असते. मला ड्रिफ्ट बसेना त्यात रे. एम के फाय असती का नाही शंभर टक्के आपण जिंकला, शंभर टक्के. हे डॉचवाले इथेच पडले बॉम्बलं, त्याने गिवअपच केला. <laughs> ये बाळा थांब जरा, थांब, आले आले, थांब जरा, तू तुला इंगा धावतो माझा. हे कॉर्नर व्यवस्थित गेला पाहिजे रे, चुकीच्या टायमाला टर्न मारला घासून इकडल्या साईडनं कट बसला का नाही विषय लोड जातो बरं. मग सनकत गेला रे त्यो. किती पॉईंट राहिले झालं की तीस, तीन राहतं ती, खाल्ला एक त्यो, वरला एक दोन, झालं सपलं, झालं एक तीस. कॉर्नरला अजून एक आहे वाटतं, ह्यो झालं तर काय गाणं गावतोय तो मला आपलं.
भेंडी सेकंड प्लेस सुट्ट ना. वन लास्ट ट्राय, एकच लास्टचा आता बस. I give up hopes my. भेंडी जरा थांब रे, ट्युनिंग अशी मारतो का नाही ऑफ कॅमेरा मी जरा एवढे अपग्रेड करणार आहे ना बस. टर्बो थ्री लावणार आता याला. तर ट्यून मार बहुतेक आल्या माझ्याकडं कार्ड आहेत का रे अपग्रेडचे. सस्पेन्शन मागाशी अपग्रेड केलं ते नाही, ऑफ कॅमेरा मी लय अपग्रेड केलं तिला. सस्पेन्शन वर खाली खालीच बरं आहेत आपले. हा वन फिफ्टी फा फाय फिफ्टीचे आहे आणि फोर फोर्टीचं किलोमीटर पर आवर आहे, पण तेवढे पडत नाही भेंडीला. टर्बो बघ की थ्री थ्री भेंडी इथं टायर रेसिंगची पूर्ण मस्त. आपण पैसे खर्च करायचं ना बाबा. एव्हाच अजून एक मॅसेज, let's go. लास्टची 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 एक ट्राय मारायची आता. चल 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 चल. एवढी रिलोड काय व्हायला, एवढी तर डी पीला पण टाईम लागत नाही रिलोड व्हायला. आवर रे भेंडी, आवर आवर. आई ग, एक दोन तीन चार किती आहे ते बघ गाड्या. अरे ब्रो, ही भेंडी जी टी आर स्कायलाईन बघ ती मागली, ती काय आपल्याला पुढे जाऊन देत नसत्या. मागं थांबल्यावर ती पाच सजेशन पुढे जात्या. पुढल्या गाड्यांचं काय भ्यान नाही, पण ती गेली बाग गेली बाग. गाडी काय आहे माहिती का ही भेंडी गेली, ती आपल्याला गावत नसती. गाव पण शकते काय सांगता येत नाही. फक्त कट तिचा एक जर कट चुकला का नाही आपली एम के तिला मागं सोडत्या लगेच. ओ भेंडी ट्रेन लय इथं घाण करतं भेंडी. ट्रेन एकदम इथे आहे घालाय आडवी का नाही अशी. चल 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 चल. Two fifty two seventy two sixty two. अरे भेंडी कॉर्नरला लगेच खाली येतं बघ स्पीड, ते पण थटते शंभर वेळा. पुश केला त्याला. शिट भेंडी केवढा पुढं ढकला बघ तो. आईचा घोईच्या रांडेचा अर्धा किलोमीटर पुढे गेले ते. <laughs> काय रे माझं डांगो नशीब, झंडू जिंदगी आपली. भेंडी त्याला इन्हन्स केला पुशला. तो बघ किती चेक पॉईंट त्याचं पंचवीस ते सव्वीस. ओ तटलं ब्रो, गेलो विषय लोड. ओ फक्त ती ती भेंडी गाडी खरं शेवट आहे, ती पुढे जाणार आपल्या. तरी पण होप सोडायचं नाही आपलं. विषय लोड. प प प अहो किती चेक पॉईंट राहिलं? सव्वीस. अहो अजून लय लोका. ओ आठ आठ नाही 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 रांड. ओ हो मर्दा चांगला वाक्य रांडेचा, तुला माणसाचा आकार आहे नाही. काय घाल्या गाडीत स्पीड आहे का चेष्टा आहे रे त्या.
रांडच्यानं कसली रे मला उचलली गाडी भेंडी. थांब तुला धावतो तो, थांब जरा. तुझी टांगो किती राहिले चेक पॉईंट? छत्तीस सदतीस झालं रे, झालं. शिट्ट भेंडी. हे कुठली गाडी घेऊन आला यो? हिनं थोडीच काय होते. चल बाबा बाहेर, आपलं काय आज नशीब नाही. यायला यांची आहे रांडूच्यानं पण गाडी कसली उचलली बरं का माझी. आहे घातली म्हणलं आता पलाटली की सगळी मागले पुढे जातात वाटतं. हो बारा का दिसतं रे बाबा. Red beauty, I love red. भेंडी आर सी बी कप जिंकून दे भेंडी देवा यावर्षी. जरा जरा जी टी वाणी वाटत नाही कॅरेक्टर, म्हणजे पळता बिळताना असेच आहे मुवमेंट यायची. कसली दिसतं रे वा, विषय लोड रे, विषय लोड, विषय लोड दिसत्या, विषय लोड. तर भेंडी छत्तीस झाली भेंडी. Okay turbo turbocharge two, turbocharge two मिळाला. ओके लावायला लागलाच टर्बो चार्ज. कशात आहे भेंडी टर्बो? बरं हे आधी, अरे भेंडी हां हे नाही म्हणलो आधीच अपग्रेड केले. ओके तर बाहेर काढल्यात पूर्ण. हे नाही काय रेडिएशन वाढते काय, टर्निंग रेडिएशन. तर टर्बो टू आहे आपला पहिला वन लागला आहे, तीस दुसरा लावूया. Let's go. पस्तीस एच पी वाढली भेंडी. पाचशे शहाण्णव, चारशे चव्वेचाळीस स्पीड आहे किलोमीटर पर आवर. भेंडी आजच्यासाठी एवढंच, मला नाही आता वाटत होईल माझ्याकडं.